मंडळी नमस्कार. पुणे सोलापूर हायवेवर इंदापूरजवळ बिजवडी येथे तब्बल 800 गायींचा, 800 गीर गायींचा गोठा आहे. गोपाल गवळी हा तरुण हा गायींचा गोठा सांभाळत असून गुजरातमधून आलेलं हे कुटुंब या ठिकाणी 800 गायींचा गोठा त्या ठिकाणी सांभाळत आहे. या गोठ्यामध्ये मटक्यामधून त्या ठिकाणी तूप त्या ठिकाणी तयार केलं जात आहे. मंडळी, ह्या तुपाची यशोगाथा नक्की पहा व आमच्या चॅनलला आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक जरूर करा.
मंडळी नमस्कार. सध्या मी इंदापूर तालुक्यातील बिजवडी गावात आहे. या बिजवडी गावामध्ये माझ्यासोबतचा हा जो तरुण आहे हा गोपाल गवळी नावाचा मंडळी तरुण आहे. हा तरुण, या तरुणांचे वडील, या तरुणांचे आजोबा पंजोबा गुजरातवरून आले आणि बिजवडीमध्ये स्थायिक झाले. आणि स्थायिक झाल्यानंतर मंडळी गोपाळने, गोपाळच्या भावंडाने आपला जो पारंपरिक व्यवसाय हा व्यवसाय पुढे कंटिन्यू त्या ठिकाणी चालू ठेवला आहे. 20 ते 22 वर्ष आले गोपाळचं सर्व कुटुंब या ठिकाणी बिजवडीच्या या माळरानावर स्थायिक झाले आणि गीर गाई पालनाचा व्यवसाय मंडळी करते. आणि मंडळी गोपाळकडे आज 1-2 नव्हे तर तब्बल 800 गीर गाई आहे आणि 800 गीर गाईपासून गोपाळ त्या ठिकाणी महिनाकाठी चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी मिळवते. मंडळी गोपाळला उत्पन्न जे मिळतंय ते उत्पन्न गाई विकण्यापासून नव्हे, कालवडी विकण्यापासून नव्हे, तर गाईचं दूध आणि गाईचं तूप असेल यापासून गोपाळ या गोट्यामध्ये त्या ठिकाणी उत्पन्न मिळवतोय. आणि आपलं सगळं हे 20 ते 22 भावंडांचं कुटुंब त्या ठिकाणी त्याचं पालनपोषण गोपाळ करतोय. शेतीपूरक व्यवसाय गीर गाई पालनाचा आहे, पण हा पारंपरिक व्यवसाय यांचा आहे. गोपाळचा आणि गोपाळच्या वडिलांचा हा पारंपरिक व्यवसाय, या व्यवसायामध्ये ते उतरले. हे व्यवसाय करत असताना गोपाळचे सर्व भावंड गाई न विकता हा व्यवसाय त्या ठिकाणी करताय. त्यामुळे 70 ते 80 गायांपासून आज 800 गायांचा गोठा हा ठिकाणी झाला. आणि मंडळी या गायींच्या गोट्यापासून जे तूप तयार होतंय हे तूप मंडळी मडक्यामध्ये तयार होतंय. हे जे तूप आपण माझ्या हातात पाहतोय मंडळी, हे तूप 1200 ते 1500 रुपये किलोने गोपाळ त्या ठिकाणी बाजारामध्ये विकतोय. जागेवर येऊन हे तूप त्या ठिकाणी लोक घेऊन जातात, कारण तूप तयार करण्याचं काम गोपाळच्या परिवारातील सगळे महिला पारंपरिक पद्धतीने करताय. हे जे मटके आपण पाहतोय मंडळी, या मटक्यामध्ये दही लोणी वगैरे त्या ठिकाणी साठवून त्या ठिकाणी विरजून वगैरे ते रवीने घुसळून वगैरे मग ते तूप त्याला त्या ठिकाणी तयार केलं जातं. आणि मटक्यातलं तूप, या मटक्यातल्या तुपाला खमंग वास त्या ठिकाणी आहे आणि या तुपाची चवसुद्धा मंडळी हटके चव आहे. त्यामुळे जागेवर येऊन या मटक्यातलं तूप गोपाळच्या गोट्यामधनं जनसामान्य माणूस ग्राहक त्या ठिकाणी आता विकत घ्यायला लागलाय. हे तूप करत एकीकडे अत्याधुनिक मशिनी वापर करून त्या मशिनींच्या सहाय्याने झटपट त्या ठिकाणी इन्स्टंट तूप तयार करून बाजारामध्ये तूप विकण्याची स्पर्धा सध्या सुरू आली. पण गोपाळ त्या सगळ्याला अपवादी मंडळी, गोपाळ त्या ठिकाणी आणि गोपाळचे सगळे भावंड परंपरेने चालू आलेला व्यवसाय तो व्यवसाय सांभाळताय आणि या व्यवसायामध्ये जे उत्पादन घेत आहे ते उत्पादनही परंपरेनुसारच त्या ठिकाणी तयार करून बाजारामध्ये विकताय.
लोकांपर्यंत चांगलं जायला पाहिजे, लोकांना त्या ठिकाणी सकस अन्न मिळायला पाहिजे आणि लोकांना त्या ठिकाणी 100% घरगुती तूप मिळायला पाहिजे, ही प्रांजळ भावना घेऊन गोपाळची भावंड मडक्यामध्ये तूप तयार करण्याचं काम गीर गायींचं करताय. मडक्यामधल्या तुपाला मागणी आहे का आणि सगळं हे नेमकं हा व्यवसाय कसा चालतो, ही सगळी माहिती आपण गोपाळकडनं जाणून घेत आहोत. नमस्कार, आपलं नाव पूर्ण?
नमस्कार. गोपाल गवळी, गाव बिजवडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बर, कधी स्थायिक झाला इथे, कधी आला होता?
इथं 20 वर्षापासून आहे म्हणजे आम्ही आमचा आजोबा पुंजोबापासून हे व्यवसाय आहे आपला.
बर, आता किती काय? बर, किती गायींचा गोठा आहे आता?
आता इथं एकूण 800 गिरगाय आहेत आपल्याकडं, लहान मोठे सगळं.
लहान मोठे सगळं.
आम्ही सगळं भाऊ भाऊ सगळं भावने मिळून असं 25 एक जण मिळून आपण हे काम करतोय.
बर बर बर.
हो.
आता मग याचं तुम्ही तूप तयार करतात का?
हो, तूप तयार करतो आपलं दुधापासून. दूध पहिलं आपण काढून घेतो आणि दूध काढल्यानंतर ते दुधाला गरम करतो आणि गरम पण मटक्यामध्येच करतो.
हां. बर, मटक्यामध्ये?
हो.
बर.
आणि मटक्यामध्ये गरम करून त्याला त्याच मटक्यामध्ये एकदम गार झालं की इरजण टाकतो. मग इरजण टाकून सकाळी त्याच दही तयार झालेल्या तुपापासून दही तयार झालेलं ही दही तयार झालेल्या ह्याच्यात आपण घुसळून लोणी काढतो.
हां हां.
लोणी काढल्यानंतर तूप बनवतो कडवून.
बर बर. कडवून, म्हणजे कडवण्याची प्रक्रिया मटक्यात होते का बाहेर?
नाही नाही, ते आपलं पातेल्यामध्ये होते, स्टीलचं पातेलं वापरतो.
बर.
मटक्यामध्ये काय होतं, काही वेळी असं ही होतं, ॲव्हरेज बसत नाही आपल्याला.
हां. बर. हां
म्हणजे आपण कसं लोक दाखवायला काय करतात, मटक्यामध्ये कळवतो असं, पण आपण लाई करतो, जे आहे ते खरं खरं बोलतो.
हां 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 हां.
मग आपण हे आणि गॅस वगैरे काय आपण वापरत नाही, सगळं चुलीवरच आहे.
बर बर.
हो.
त्याच्यावर तुम्ही मग आता या मटक्यात मग किती तूप तयार होतं मग?
आपलं रोजचं 8, 7, 8, 9 किलो पडतं आपलं.
बर, कसं विकता तुम्ही बाजारामध्ये?
हो. बाजारामध्ये आता 1500 रुपये रेट केला आहे, कारण परवडत नाही.
बर.
कमी म्हणजे
मशीनवर तयार केलेलं तूप आणि मटक्यातलं तूप काय चवीला काय फरक जाणवतो?
लय फरक आहे.
बर
मटक्यामध्ये तूप तयार झालेलं आहे ना, आयुर्वेदिकला पण चालतं आणि फुल मटक्यामधलं आहे.
बर.
ह्याचं मुरलेलं तूप म्हणजे औषध बनवतं, आयुर्वेदिकमध्ये औषध बनवतं, कुठलं कॅन्सर वगैरे लोकांना हे असतं त्याच्यामध्ये उपयोगीला येतं हे तूप आणि फार रिझल्ट आहे लोकांना, म्हणून लोक आपल्याकडं येते ती.
बर बर.
म्हणजे अजून कधी आपण प्रचार केलाच नाही आणि आतापर्यंत जी येते ती असं फोनवरनं इकडं ओळख तिकडं ओळख झालेली, कुणाला माहीत पडलं असं येतात.
हां.
आतापर्यंत कुठं प्रचार आपण केलाच नाही.
बर.
पण आता आपल्याला असं इथं परिस्थिती झाली की दुधाला रेट भेटत नाही आणि गिरगाय सांभाळणं म्हणजे सोपं नाही, भरपूर खर्च आहे.
हां. बरोबर. हां.
गिरगाय फुल कमी प्रमाणात दूध देतात, मग त्याच्यासाठी आपल्याला ही तूप तयार करून विकायचं ही ह्यात काढलं आपण.
बर बर.
कारण तूप तयार झाल्यानंतर ताक हे तर स्लेरीला 15 रुपये लिटरने ताक आपलं विकलं जातं आणि गौमूत्र विकतो 6 रुपये लिटर, 7 रुपये लिटरने गौमूत्र, पण हिथंच विकतो.
ताक जातं, राईट, बरोबर. हां हां
म्हणजे कोणी ऑनलाईन ऑर्डर दिलं तर त्याला आपण ही विकत नाही आणि त्यांना मिळू बी शकत नाही.
हां हां हां.
तूप एकच ऑनलाईन भेटू शकत, कारण गौमूत्राचं 6 आणि 7 रुपयाने विकून त्यांना ती घरपोच द्यायचं म्हणल्यावर ती खर्चात परवडत नाही, मग ते ही काय विकणार नाही, फक्त तूपच विकायचं आपलं चाललंय.
बर बर बर.
हां,
महिन्यात मग किती असं लिटर तूप विकता तुम्ही?
म्हणजे आता तर किरकोळ विकतो 50-60 किलो आपला महिन्यात, जाग्यावर विक्री
बर बर बर. जागेवर सगळी विक्री होते. बर. मग आता लोकांचा रिस्पॉन्स काय होतो जे लोक आता हे तूप घेऊन जातात?
घेतात. या आपलं कस्टमर असे आहेत जे घेतात ते किरकोळ आपण जे विकतो ते 4-4 5-5 वर्षाची लोक एकच कस्टमर.
हां
आज म्हणजे जे कस्टमर पहिलं आला 5 वर्ष पहिलं आमच्याकडं, ते अजून तुटला नाही, कंटिन्यू चालू आहे.
हां हां. तूप कंटिन्यू चालू आहे. तुपाला चव चांगली असेल.
चांगलं मग चव एक नंबर. आपण काय तसलं बेसळ असलं ही असलं काहीच करायचं नाही, जे तूप बनतं 2 रुपये मागून घ्यायचं, व्यवस्थित आपलं घरगुती बनवून देतो.
हां. हं. एका लिटरपासून किती तूप तयार होतं साधारण?
आपल्याला 20 ते 22 लिटर दूध लागतं 1 किलो तूप तयार करायला.
1 किलो तूप तयार व्हायला.
हो, मग आपलं तूप 1 किलो पडलं की ते आपण 1200ने आतापर्यंत विकत होतो, पण आता 1500 रुपये रेट केला आहे, कारण खूप महागाई झाली आहे.
बर. हां. हं.
आणि आमचं स्वतःचं एक गुंठाभर पण रान नाही, सगळं बाहेरचंच रान आहे.
बर.
म्हणजे वैरण सगळी बाहेरनं आणावं लागते विकत, मग विकत लय महाग पडतंय.
वैरण पण किती? हां. बर. हां.
मग आपल्याला दुधाला तर रेट नाही, दूध विकायला कसं आहे, इथनं पुण्याला विकायचं म्हणलं तर लांब पडतंय, जवळ नाही.
बरोबर. हां हां.
मग असं 40 रुपयाच्या पुढं दुधाला रेट भेटत नाही आमच्या गिरगायला. मग 40 रुपये म्हणजे काहीच नाही.
गीर गाय काहीच नाही. बरोबर
आणि गिरगाय असे नाही ना जर्सी गायवानी की चला 20 लिटर 25 लिटर दूध देतं, असं देत नाही.
बरोबर. हां
लोकांचं असं खूप लोक येऊन पण आम्हाला सांगतात की तुम्ही ही गाय सांभाळता तुम्हाला काय परवडतं, पण आम्हाला परवडत नाही, पण आम्ही सेवा म्हणून करतो.
हां हां.
आणि जर परवडतच असेल तर आम्ही अच्छा परमंदी नसतो, बंगला बांधला असता आणि पैसे मागं लय जर ही केलं असतं, गायांना सोडून लय धंदे आहेत.
बंगला बांधला. हां, बरोबर
आम्ही एवढं तरुण आहेत म्हणजे गायांचंच करावं असं काय आमचं ही नाही, पण आमच्या आजोबा पुजोबापासून बनवतात.
बरोबर. हां.
ही ठेवलेल्या गाय आम्हाला इथून आम्ही गायांना सोडणार नाही आणि ही गाय आम्ही विकत नाही.
बर बर.
आम्ही आता ही तूप बनवून विकणार आहे.
म्हणजे तुम्हाला इतर प्रॉफिट काहीच नाही, फक्त तूप आणि दूध.
हां, एवढंच, विकत नाही, नाही विकत, नाही विकत.
गाया तुम्ही विकत नाही, कालवडी वगैरे अजिबात विकत नाही, तुम्ही सांभाळत चालले, मग ती संख्या वाढत असेल की.
आमचं लय कमी गाया होते, 70 गायापासून परत 200 होते, अजून 200 आत्तापर्यंत 800 झालेत, पण आम्ही एक पण गाय विकत नाही.
बर. हां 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 हां. एक मिनिट. आता पहिले किती गाय होत्या म्हटला?
70 गाय होत्या आपल्या सुरुवातीला, वाढत गेले, आता 800 झालेत आपल्याकडे.
न विकल्यामुळे असं वाढत गेलं. बरं, पुढे मग 800च्या पुढे वाढत जाणार की मग?
वाढत जाणार, मग धंदा वाढवणार आम्ही, सगळी हेच करणार व्यवसाय.
बर बर बर.
हो,
आता 800 गाईमध्ये सगळ्या दूध देणाऱ्या आहेत का कशा?
नाही नाही, आपल्याकडे एक साधारण 400-500 400 450 गाय दुधाचे आहेत.
हां. बर.
असे काही 200 गाय म्हणजे 150 ते 175 गाय काहीच कामाचे, म्हणजे त्यांचं काही उत्पादनच नाही, दूध देत नाही किंवा ती येत नाही, वयस्कर झालेलं बाकड.
हं. बर. वयस्कर झाले. हां
आणि असं पण नाही की बाकड आहे आणि परत येतील असं काही नाही, ती आता येणार बी नाहीत, लागत बी नाहीत, बिनकामाच्या, पण आपण विकत नाही, सेवाभावी म्हणून सांभाळतो.
हां हां हां. बिना कामाच्या तरी सुद्धा तुम्ही सांभाळताय.
हो,
बर. आता हे तूप, मडक्यातलं तूप किती दिवसांनी तयार होतं मग साधारण करायचं?
नाही नाही, ही आपण संध्याकाळी इर्जन केलं की सकाळी तूप तयार होतं.
लगेच तयार होतं.
हा, संध्याकाळी आपण इर्जन केलं की सकाळी पहाटे 4ला घुसळायचं, लोणी काढायचं, कडवायचं, झालं तूप.
हां हां, तूप तयार झालं.
हो.
मग मडक्यात किती दिवस तुम्ही ठेवतात का डायरेक्ट लगेच विकायला?
एकच फक्त एक 12 तास मटक्यामध्ये दूध
12 तास. हां, नंतर परत तुम्ही काढून हे करतात.
काढून घेतो. हो.
बरं. <clears throat> आता हे गीर गाय तुम्ही वैरण वगैरे तुमच्याकडे काहीच नाही, वैरण ही कसं मॅनेज करतात मग सगळं?
ना, आपलं सगळं वैरण बाहेरचीच आहे.
बरं.
एक गुंठाभर रान आपलं नाही इथं आणि सगळं बाहेरनंच विकत घेतो.
हं, हं.
तुम्हाला सांगतो, महिन्याला एक 17 ते 18 लाख रुपये आमचं येणं आहे, पण 15 ते 16 लाख रुपये आमचं जाणं आहे.
बरं. जाण आहे.
हो, म्हणजे साधारण 60 लाखाचा, 60,000चा रोजचं आमचं दूध होतं आहे इथं.
बरं. हां,
पण असं लोकांना वाटतं ह्यांचं खूप येणं इन्कम आहे, खूप असं आहे, पण 60,000 येतं आहे, त्यातनं 50,000 आम्हाला लगेच जातात वैरणीला आणि खाद्याला.
60,000चं रोजचं दूध म्हटलं. हां हां.
आणि वैरण आजकाल लय महाग झाली असं.
हं. 10,000 आता ते बी कुटुंबाला लागत असतील.
हो, कुटुंबालाच. मग आता एवढं म्हणजे आमची परिस्थिती सुधारली नाही आणि एवढं म्हणजे एकदम गरीब पण नाही, आपली गाय मायची सेवा करतो, आपलं चालतंय, व्यवस्थित आहे.
हं. किती सगळे तुम्ही तरुण याच्यामध्ये आता या वर्षात?
आता इथं आम्ही 10 पोरं असे तरुण आहेत, बाकीच्या सगळे लेडीज वगैरे मिळून 25 आहेत काम करतो.
बरं. 25 जण सगळे तुम्ही सगळे एकाच घरा, एकाच फॅमिलीतले, बाहेरचं असं कोण नाही?
एकाच फॅमिलीचे आहेत सगळे, कोण नाही, भाऊ भावच सगळे, चुलत भाऊ आपले.
बरं. बरेचसे तरुण मुलं आता तुझ्यासारखे, तू आता पारंपरिक व्यवसाय सांभाळते, पण बरेचसे तरुण मुलं पारंपरिक व्यवसाय उत्पन्न असेल तर सांभाळतात.
हम्म. हम्म.
तुम्हाला उत्पन्न जेमतेम आहे, तरी तुम्ही सगळे तरुण इथं सांभाळताय.
हम्म. हो.
तुम्हाला असं कंटाळा येत नाही का इतर मुलांसारखं आपण बाहेर?
नाही नाही, कंटाळा करून नाही चालत. परत कसं आहे, आपला आजोबा पुंजोबापासून आहे ती कधी विकून ही करता येत नाही.
बरं. हं, हं.
दुसरा धंदा लगेच आपण कुठला करायचा विचार पण केला नाही.
हां
आपण ह्या धंद्यात कसं उतर, आमचा आजोबा पुंजोबा जेव्हा ही गाया सांभाळत होते त्यावेळेला ही गाय गीर गायला काय एवढं म्हणजे कोण ओळखत बी नव्हतं.
हां. बरं बरं. हां हां
पण आता ही गीर गाय आहेत, ह्याच्यामध्ये जी लोकांना माहिती आहे आणि ज्या लोकांना जाणवतं, जे शिकलेलं, ह्याचा अभ्यास केला आहे, ह्या गायापासून जे प्रोडक्ट तयार होत आहे ते कसं विकलं जातं, काय कशासाठी कामाला येतं, हे सगळं आम्ही जाणून घेतलं हळूहळू हळू, आणि लोक पण जागृत झालेत.
हां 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 हां. हं.
आज पण तुम्हाला मी सांगतो, लोक खूप प्रमाणित गीर गायकडे वळायला लागलेत.
बरोबर. हां.
मग आपलं ही व्यवसाय वाढवायचा, ही दुसरा व्यवसाय ही विकून टाकायचा, दुसरा करा, ही असला आपल्याला करायचं नाही.
हं, हं.
आता आम्ही ह्याच्यातच बाय प्रोडक्ट करून विकणार.
बरं. आता मग तुम्ही आता हे सगळं घरच्या घरी करतात.
हम्म.
आता शासन जर असं शेतीपूरक व्यवसायाला प्राधान्य द्यायला लागलंय, मग तुम्ही तसं कॉन्टॅक्ट केला का शासनाबरोबर किंवा असं काही?
हम्म. नाही केला अजून तर, नाही केलेला.
बरं. इथं प्रॉडक्ट तयार करणार का, वेगळं ब्रँड वगैरे तयार करणार का?
ब्रँड अजून नाही करणार आपण, स्वतः आता घरगुती विकणार.
बरं बरं.
परत आपलं सेल वगैरे वाढायला लागलं की मग ब्रँड वगैरे तयार करणार.
हां. तरी काय नाव, भविष्यात नाव वगैरे विचार केला असेल की?
गोपाळ फार्म म्हणून नाव, गोपाळ फार्म म्हणून टाकणार.
गोपाळ फार्म.
हो,
बरं. आणि त्याप्रमाणे तुम्ही हे करणार जाणार का?
विकणार. हो.
बरं. मग आता गीर गाई पालन तर हा ना नफा ना तोटा याच्यावर तुम्ही चालू करताय.
हम्म.
तूप तुम्हाला सापडतंय, दूध सापडतंय, जेमतेम दादा, मग व्यवसाय परवडतोय, फारसं उत्पन्न बी होत नाही, मग समाधानी आहात का?
हम्म. हो, समाधानी आहेत.
बर.
हो, काय अडचण नाही, चाललंय आपलं देवाचा आशीर्वाद, गायांची सेवा होत आहे आणि असं किरकोळ अजून चालू आहे.
हां
आणि हे सगळं दुधाचं आम्ही तूप करून ज्या दिवशी विकणार त्या दिवशी समाधीच आहे, भेटणारच आहे. आपल्याकडे सोनं आहे, विकायला मार्केटिंग करायचं आहे, लोक चांगली पाच माणसं भेटली तर काही अडचण नाही विकणारी आहे, पण आपल्याला फक्त क्वालिटी पाहिजे.
हां. तुझ्यासारखे बरेच तरुण मुलं आता नको म्हणतात की शेतीपूरक व्यवसाय, गाई सांभाळणे, म्हशी सांभाळणे.
नाही नाही, ती कसं आहे, पहिल्यापासूनच ते शेती वगैरे आलेलेच नसते, मग ते सगळे जे पहिल्यापासूनच ते नोकरीच करतात त्यांना परत ही आवड येत नाही ना, असं आहे.
बर. हां.
आणि आम्ही
तर अशांना काय सांगाल मग तुम्ही?
म्हणजे अशाने म्हणजे काय असं म्हणजे ती मला काय
मग त्या तरुणांनी मग त्यांना काय संदेश देणार तुम्ही? हा पारंपरिक व्यवसाय बरा वाटतो तुम्हाला मग?
बरा वाटतो. पारंपरिक जे आईवडिलांनी सांभाळलेला व्यवसाय आहे ती कधी मोडू नये.
बर.
आईवडिलांची इच्छा असेल त्यापर्यंत तुम्ही ही व्यवसाय करत राहा, यश मिळणार 100%.
तर मंडळी, आपण पाहिलं गोपाळ गवळी या ठिकाणी 800 गीर गायी त्या ठिकाणी सांभाळतोय. गीर गायींचा व्यवसाय करताना तारेवरची कसरत करून हा गोपाळ त्या ठिकाणी आपल्या भावंडांना घेऊन व्यवसाय करतोय. पण आता या ठिकाणी गोपाळने वेगळं टेक्निक शोधून काढलं. पारंपरिक पद्धतीने जे तूप तयार केलं जायचं मटक्यामध्ये, हे मटक्यातलं तूप त्या ठिकाणी गोपाळ गीर गायीचं तयार करतो आणि 1200 ते 1500 रुपये किलोने जागेवर विक्री या तुपाची त्या ठिकाणी होते. मटक्यामधलं तूप त्या ठिकाणी आहे. या तुपाला आयुर्वेदामध्ये अनन्यसाधारण महत्त्व मंडळी या ठिकाणी आहे. गीर गायचं दूध, गीर गायचं तूप यामुळे कॅन्सरही त्या ठिकाणी बरा होऊ शकतो असे दावे त्या ठिकाणी आयुर्वेदामध्ये केले जातात आणि हे दावे बहुतांश त्या ठिकाणी खरे निघाले. त्यामुळेच त्या ठिकाणी गीर गायीकडे जनसामान्य मनुष्य आणि आता कोरोनानंतर सर्वच लोक या गीर गाई पालनाकडे त्या ठिकाणी वळायला लागले. गीर गाईच्या तुपाला मोठी मागणी आहे. भविष्यामध्ये गोपाळ या तुपाचं ब्रँडिंग करणार आहे, पण तोपर्यंत तरी गोपाळ आपल्या घरीच मटक्यामधलं तयार केलेलं तूप या ठिकाणी विकतोय. तुपाला जे ग्राहक एकदा जोडले गेले, 5-5 वर्ष त्या ठिकाणी गोपाळने सांगितलं, 5-5 6-6 वर्ष आले, ते ग्राहक आजही त्या ठिकाणी गोपाळसोबत जोडलेले, कारण गोपाळने मटक्यामध्ये तयार केलेलं हे गीर गाईचं तूप एक नंबर क्वालिटीचं तूप आहे. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.